नमस्कार मित्रांनो, राज्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची संख्या खूप मोठी आहे आणि राज्यातील सोयाबीन उत्पादकताही चांगली आहे. हमीभावाने विक्री व्हावी म्हणून राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी प्रत्येक हमीभावा खरेदी केंद्रावर विक्रमी नोंदणी झाली होती. तरीसुद्धा जवळजवळ तीस टक्के शेतकऱ्यांचे सोयाबीन अजून विक्रीचे बाकी आहे. सहा फेब्रुवारी ही विक्रीची अंतिम तारीख दिली असताना सुद्धा बारदाना उपलब्ध नसणे अथवा वेबसाईट काम करत नसणे अशा अडचणी येत होत्या. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे सोयाबीन अजूनही त्यांच्या घरातच पडून आहे. सहा फेब्रुवारी ही अंतिम तारीख असल्याने खरेदी केंद्रावर कुठे दोन किलोमीटर तर कुठे पाच किलोमीटर वाहनाच्या रांगा लागलेल्या दिसत होत्या. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी तारीख संपल्यानंतर ही तारीख वाढून मिळेल या आशेवर रांगेत उभे राहणे पसंत केले आहे आणि अजूनही काही शेतकरी सोयाबीन घेऊन रांगेत उभे आहेत. पण शासनाकडून आजपर्यंत कुठलीही मुदतवाढ जाहीर झालेली नाही किंवा केलेली नाही. त्यामुळे आता शेतकरी भावफरकाची मागणी करू लागले आहेत. मागील वर्षी सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी भावांतर योजना राबवून हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत शेतकऱ्यांना केली होती. तीच योजना आता उर्वरित शेतकऱ्यांना आणि ज्यांनी बाजारपेठेत कमी दराने विक्री केली आहे अशा शेतकऱ्यांना राबवून हेक्टरी बारा हजार रुपये मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे किंवा मुदतवाढ देऊन आमचे सोयाबीन घ्यावे असे शेतकरी मागणी करत आहेत. खाजगी बाजारपेठ आणि बाजार समितीमध्ये जवळजवळ नऊशे ते हजार रुपयाचा भावात फरक आहे. त्यामुळे शेतकरी भावफरकाची मागणी करत आहेत. याआधीच बऱ्याच ठिकाणी जास्त पाऊस झाल्याने सोयाबीन उत्पादन कमी झाले होते, तर काही ठिकाणी उत्पादन समाधानकारक होते. बाजारपेठेतील भावफरकामुळे शेतकऱ्यांनी मो मोठ्या प्रमाणात नाफेड अंतर्गत ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी धाव घेतली होती. यात फक्त ज्यांनी अगोदरच खाजगी बाजारपेठेत विक्री केली होती त्यांनी नोंदणी केली नाही. तरी शासनाने ज्यांचे सोयाबीन खरेदी झाले नाही आणि ज्यांनी आधीच विक्री केली आहे अशा शेतकऱ्यांना भावांतर योजना राबवून हेक्टरी बारा हजार रुपयाची आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. नोंदणी करूनही बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेजसुद्धा आलेला नाही असे शेतकरी राज्यात हजारो आहेत. त्यामुळे सरकारकडून या प्रश्नाचा केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून एकतर खरेदी केंद्र चालू करावीत किंवा भावफरक रक्कम शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी होत आहे. कारण त्यांना आता खुल्या बाजारपेठेत तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयांनी विक्री केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून भावफरक देण्याशिवाय आता शासनाला पर्याय नाही. धन्यवाद.